आणि तोच विषय आपल्या समोर या ठिकाणी गणातून ठेवतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं की व्यथा सांगतो गणा आज या वेड्या मनाची, की व्यथा सांगतो गणा आज या वेड्या मनाची, मग वाट पाहत बसलेत सारे देवा, अरे त्या तुझ्या चतुर्थी सणाची. मग हीच ओढ लागली देवा, अरे हीच ओढ लागली तुझ्या भक्तांना तुझ्या दर्शनाची, मग आस पुरवावी तू गणराया, अरे या तुझ्या साऱ्या भक्त जना. आणि म्हणून बघा बुवा, या ठिकाणी तुम्हाला पण सांगतोय, अजून तुमच्याने माझे मला वाटतं दोन कार्यक्रम बाकी असतील बुवा, तिसरा कदाचित अजून लागायची तयारी आहे बुवा, पण राजेश बुवाची गाणी ही तुमच्या सोबत नाही तर बुवा प्रत्येक शाहिरासोबतच ही नव्यानच मित्रांनो असणार. आणि म्हणून गणाचा एक विषय, आगळा वेगळा विषय, बुवांचे गण अगदी मित्रांनो त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, पण त्याचा साक्षीदार हा राजेश बुवा, याचा पण मला बुवा अभिमान आहे. बुवांचा गण अगं सांगा हे काय काय आणू, माझ्यासोबतचा माझ्यासोबतचा हे बुवा अगदी खात्रीनं सांगतोय, गाणं माझ्या बालपणी माझ्यासोबतचा माझ्यासोबतचा आणि परवाचा नाव गणाच गोंदायचं गणाला पौत बांधायचं. बुवा बुवा तुम्ही जरी रंगाने काला असलो तरी राजेश बुवा तुमच्यासाठी बुवा चांगल्या पायाचा लक्षात ठेवा. आणि म्हणून विषय बुवा गणाचा ठेवतोय. म्हणायचं आहे काय, अगदी बुवा इथं गणा खुर्ची द्या, इथं खुर्ची द्या, नाही तर काय बोलला काय बोलला, मी बोलतो एक आणि तुमचं कारकून जे कोतवाल ठेवता ते तुम्हाला सांगताच भलताच काहीतरी. त्यांना पण सांगतोय, तुम्ही आज जरी शाही संपली, वयांची पाना फाटली तरी हायगाय करायची जे भल काय लिहायचंय तो आज लिहून घ्या. तुमच्यातली शाही संपली तर थोडीशी बुवांच्यातली घ्या, पण पेनात आज पेन रिकामा ठेवायचा नाही कुणी, सगळ्यांना सांगतो. आणि म्हणून मित्रांनो विषय कसा आणला बघा. तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणारी सांग कधी ती अरे आनंदी पहाट, देवा, अरे वाटेकडे डोळे लावून बसतोय सर्वजण, कधी येशील? तो तुझा तो दिवस, तुझा आगमनाचा दिवस, ती आनंदी पहाट, ती सत्तावीस तारखेचा दिवस कधी आमच्या आयुष्यात येईल म्हणून म्हणतोय. अरे तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट. आस लागली पामरा, सांग लंबोदरा, हे बाप्पा, अरे सांग लंबोदरा येणार कधी हो घरा, तुम्ही लंबोदरा सांगा येणार कधी हो घरा. आहा, ओ तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट. आस लागली पामरा, सांगा लंबोदरा, सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा, सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा.
लंबोदरा येणार कधी हो घरा, सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा.
तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट. आस लागली पामरा,
लंबोदरा येणार कधी हो घरा, सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा.
हो रानवेली फुलून सांगे या जगताला, सजली ही धरणी माता तुझ्या स्वागताला.
सजली ही धरणी माता तुझ्या स्वागताला, सजली धरणी माता तुझ्या स्वागताला.
ओ चंद्र सूर्य शोभू लागले नभागणाला, इंद्रधनु ही फुलवी सप्तरंगाला, हर्ष होई धरती अंबरा. सांगा लंबोदरा, सांगा लंबोदरा, येणार कधी हो घरा? सांगा लंबोदरा, येणार कधी हो घरा?
सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा? सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा?
हो. हो. वेड तुझे लागले रे माझ्या या मनाला, कधी भेट देशील गणा भक्त जनाला?
कधी भेट देशील गणा भक्त जनाला? कधी भेट देशील गणा भक्त जनाला?
ओ भास तुझा होतो देवा क्षणोक्षणाला, येशील का रे बाप्पा चतुर्थी सणाला, दर्शन देण्याने करा. सांग लंबोदरा, सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा? सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा?
सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा? सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा?
हो तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट, आस लागली या पामरा.
लंबोदरा येणार कधी हो घरा? सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा? सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा? स्वामी लंबोदरा येणार कधी हो घरा?
सांगा लंबोदरा, आहू येणार कधी हो घरा? आणि आता बाय माझे सत्याचे पांढरे विषय आलाय आता गवळणीकडं.